नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सोहम सेवा ग्रुप व रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने विध्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. राष्ट्रसंत पूज्य गुरुदेव श्री नममुनी महाराजांच्या प्रेरित सोहम सेवा ग्रुप व रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने खडवली असंख्य शाळांना ज्ञानप्रकाश किट शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले.
बॅग, वह्या, पाण्याची बाटली, चित्रकला वही, पेन, पेन्सिल आदी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सोहम सेवा ग्रुपचे सदस्य तसेच ग्रामविकास अधिकारी बी बी पष्टे, भागुबाई जीवन प्रेरणा संस्था अध्यक्ष संजय जाधव, पत्रकार विलास भोईर, जिल्हा परिषद शाळा खडवली पश्चिम शिक्षिका वंदना कांबळे, पुष्पा पाटील, प्राची राणे, जयश्री प्रजापती, अवंतिका कासारे आदी उपस्थित होते.
बोला. हा सर, आज शैक्षणिक साहित्य वाटप केलं, काय सांगू शकता आपण?
आपलं जे परमधाम ग्रुप आहे त्यांच्यातर्फे दरवर्षी नित्य नियमाप्रमाणे आपल्याकडे मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप केला जातो. तरी ग्रामपंचायत वतीने त्यांचे आभार मानतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.